ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी बारावा गुरु मधमाशी. जैसी मधुमक्षिका लोभे संग्रह करी निका, तेणे नाश पावे देखा लोभे संग्रह करू नये. मधमाशी प्रत्येक फुलातील मकरंद जमा करून साठवून ठेवते व त्यावर आपले पोट भरते. मधमाशीने साठविलेल्या मधाचे पोळे कोणीतरी मध मिळवण्यासाठी काढून घेते आणि मग मधमाशीचा हिरमोड होतो. म्हणूनच आपले स्वतःचे पोट भरेल इतकाच संग्रह करावा ही शिकवण मधमाशीकडून मिळते, म्हणून तिला श्री दत्तगुरूंनी गुरु केले आहे. यावरून आपण असा बोध घेऊ शकतो की मधमाशीमध्ये एकत्र काम करण्याची कला, उत्तम नियोजन आणि अर्थ समजण्याची शक्ती असते. मधमाशीप्रमाणे आपणही जीवनात विविध विषयांचे ज्ञान मिळवून ते साठवून ठेवले पाहिजे. जसे गरजेपुरता पैसा महत्त्वाचा असतो, तसाच किंबहुना त्याहून ज्ञान मिळवणे हे महत्त्वाचे असते. विनाशी म्हणजे नष्ट होणाऱ्या गोष्टींचा संचय करीत बसण्यापेक्षा अविनाशी अर्थात कधीही नष्ट न होणाऱ्या गोष्टींचाच आपल्याकडे संचय करावा. उदाहरणार्थ ज्ञान, आदर्श विचार, संस्कार इत्यादी. यावरून असा दृष्टिकोन समोर येतो की फुलातील मकरंद काढण्याची कला जशी मधमाशीला अवगत आहे, त्याच प्रकारे वेगवेगळ्या विषयातील अर्थ समजण्याची कला आपल्याकडे आहे. आपल्यामध्ये मधमाशीप्रमाणे एकत्र काम करण्याची कला व उत्तम नियोजनाचे सामर्थ्य आहे. बऱ्याच मधमाशा एकत्र येऊन मधाचे पोळे बनविण्याचे अवघड कार्य एकीच्या बळाने करतात. तसेच आपण सुद्धा आपल्या मित्रांना बरोबर घेऊन एकजुटीने हाती घेतलेले कार्य पूर्ण करतो. ओम श्री गुरुदेव दत्त.